मिरज शहरातील जगतज्योती श्री महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या अश्वारूढ पुतळा चबुतऱ्यासह बसवण्यासाठी अंतिम मंजुरी मिळाल्याबद्दल जिल्हाधिकारी अशोक काकडे साहेब यांचा लिंगायत समाजाकडून सत्कार करण्यात आला. माजी पालकमंत्री आमदार जयंत पाटील साहेब यांच्या प्रयत्नानं आणि माजी स्थायी समिती सभापती संगीता हरगे, अभिजित दादा हरगे यांच्या अथक प्रयत्नानं श्री महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या चबुतऱ्यासह पुतळा बसवण्यास परवानगी मिळाली. मिरज शहरातील लिंगायत समाज बांधवांकडून जिल्हाधिकारी अशोक काकडे साहेब यांची भेट घेऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी स्थायी समिती सभापती संगीता हरगे, माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार, गजेंद्र कल्लोळी, विराज कोकणे, माजी नगरसेवक प्रसाद मदभावीकर, विजयदादा माळी, जयगोंड कोरे, विक्रम पाटील, ईश्वर जनवाडे, आकाश कांबळे, अनिल हरगे, रमेश मेंढे, अनिलदादा पाटील, सौरभ कुलकर्णी, सौरभ ताशीलदार, उमेश हरगे, महेश बसरगे, प्रदीप कोरे, बंडू लकडे, चिन्मय हरगे यांच्यासह समाज बांधव उपस्थित होते.